आता एक मोठी बातमी आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे. आरबीआयनं कर्जधारकांना मोठा दिलासा दिलेला आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना तसंच कर्जधारकांना हा मोठा दिलासा मानला जातोय. आरबीआयनं कर्जधारकांना मोठा दिलासा दिलेला आहे. एकंदरीतच लोनमध्ये जे वैयक्तिक लोन असतं तसंच कार लोन किंवा होम लोन असेल, यामध्ये या कर्जधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आली आहे. आरबीआयनं त्यामुळे कर्जधारकांना मोठा दिलासा दिलेला आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून सर्वसामान्यांना हा दिलासा मिळालेला आहे. रेपो दरात पाव टक्क्यांची कपात करण्यात आली आहे, त्यामुळे कर्जधारकांना मोठा दिलासा मानला जातोय. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे. आरबीआयनं कर्जधारकांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. त्यामुळे विविध स्वरूपाची जी कर्ज असतात यामध्ये प्रामुख्यानं पर्सनल होम लोन असेल, कार लोन असेल, याचे EMI हे कमी होतील, कारण आरबीआयनं हा दिलासा दिलेला आहे कर्जधारकांना आणि त्यामुळे कर्जधारकांना आता या संदर्भात EMI हा कुठेतरी कमी भरावा लागेल. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात झाल्यामुळे सर्वसामान्यांसाठी खास करून कर्जधारकांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. मोठी घोषणा करण्यात आली आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आली आहे. आरबीआयनं कर्जधारकांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. एकंदरीतच हा याचा थेट परिणाम होणार आहे लोनवर, कर्जावर, त्यामुळे EMI कमी होतील आणि त्याचमुळे कर्जधारकांना हा मोठा दिलासा थेट मिळणार आहे. आजच्या या घोषणेकडे सगळ्यांचं लक्ष होतं. RBI कर्जधारकांना, सर्वसामान्यांना दिलासा देईल असा अंदाज वर्तवलेला जात असतानाच आता रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात करण्यात आली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची चर्चा करूयात, विश्लेषण जाणून घेऊयात. Share market expert Uday Tardalkar sir आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे NDTV मराठीवर. उदय सर, आपण पाहतोय कर्जधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे, आता या कपातीमुळे कसे परिणाम होतील?
मूलतः नमस्कार. ही कपात सगळ्या बाजारातून अपेक्षितच होती, कारण आपण बघतोय की जे महागाईचा दर आहे हा सगळीकडे निचांक झाला होता. त्यामुळे ही अपेक्षा होती की असा करामध्ये ह्या व्याजदरात कपात होईल आणि जेव्हा जेव्हा अशी कपात होते त्याला आपण जे EMI म्हणतो, म्हणजे जे कर्जाचे हप्ते असतात ते नेहमीच कमी होतात. अर्थात त्यासाठी RBI बऱ्याच वेळा RBIने असं पण ज्याला म्हणतो की आपण एक इंडिकेट केलंय की ज्याला आपण ट्रान्समिशन म्हणतो, समजा म्हणजे कपात समजा 1% झाली तर तेवढी कर्जदारांना तेवढी कपात होते का, तर ह्याला थोडा ह्या गोष्टींना थोडा वेळ लागतो आणि RBI त्यावर नाराज पण व्यक्त करते. पण नक्कीच सगळ्या ग्राहकांना हा मोठ्या प्रमाणावर दिलासा आहे अशा प्रकारे जी घट झाली होती त्यात काय शंकाच नाही.
उदय सर, आणखी एक महत्वाचा, आधीच तसा अंदाज थोडासा वर्तवलेला जात होताच की RBI या सगळ्या संदर्भात दिलासा देईल, त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये शेअर मार्केटवर याचा काही परिणाम जाणवलेला होता किंवा पुढे आता जाणवेल?
ॲक्च्युली 25 बेसिस पॉईंट म्हणजे ही अपेक्षा सगळे म्हणजे ग्राह्य धरलीच होती, त्यामुळे त्या मानाने काही परिणाम होईल अशी पण अपेक्षा नव्हती. आणि मला वाटतं शेअर बाजार तशीच रिॲक्शन देईल, त्यात काही मोठी वदगट होण्याची काही शक्यता सध्या तरी दिसत नाहीये.
निश्चित, मात्र तुर्तास तरी हा मोठा दिलासा आहे कर्जधारकांसाठी. या सगळ्या संदर्भात आपण बातचीत केली त्यासाठी धन्यवाद.